वळसंग पोलीस ठाण्याचे प्रमुख अधिकारी म्हणून एपीआय राहुल डोंगरे यांची निवड झाली असून त्यांनी पदभार स्वीकारून कामाला सुरुवात केली आहे.
वळसंग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी एपीआय अनिल सनगल्ले यांची पोलीस अधीक्षक कार्यालयात बदली झाल्यानं त्यांच्या जागी राहुल डोंगरे यांची नियुक्ती झाली. त्यांनी नुकताच पदभार स्वीकारला. सन दोन हजार बारामध्ये पी एस आय म्हणून पोलीस सेवेत रुजू झालेले राहुल डोंगरे यांनी रायगड इथं सेवा बजावली. त्यानंतर पदोन्नतीवर त्यांची नागपूर शहर गुन्हे शाखेत बदली झाली. सन दोन हजार तेवीसपासून सोलापूर पोलीस अधीक्षक कार्यालयात त्यांनी कामगिरी केली. आता त्यांची वळसंग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे. ग्रामीण आणि शहर हद्द असलेल्या वळसंग पोलीस ठाण्याची कामगिरी आतापर्यंत महत्त्वाची राहिली आहे. शांततापूर्ण वातावरण आणि भागात सुव्यवस्था ठेवण्यासाठी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण चांगलं काम करणार असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.